नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. अनुसया अजित नागरी सहकारी संस्थेचा 10% लाभांश जाहीर. माजी आमदार अशोक टेकवडे यांची घोषणा. अनुसया अजित नागरी सहकारी पतसंस्था वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. संस्थेच्या ठेवीमध्ये 27% वाढ, संस्थेच्या कर्जामध्ये 22% वाढ, संस्थेच्या भांडवलामध्ये 23% वाढ, संस्थेचा एकूण व्यवसाय 200 कोटींच्या पुढे, संस्थेचे एकूण सभासद 38,570, संस्थेच्या सभासद असून संस्थेच्या सभासदांना 10% लाभांश जाहीर करण्यात आल्याची घोषणा सभेमध्ये चेअरमन अशोक टेकवडे यांनी केली. संस्थेचे सभासद व त्यांच्या कुटुंबियांसाठी शैक्षणिक व आरोग्यविषयक मदतही करणार असल्याचे अनुसया अजित नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने टेकवडे यांनी सांगितले. आदर्श शिक्षक बळवंत गरुड यांनी संस्थेच्या कार्याबद्दल कौतुक करून शुभेच्छा दिल्या. ठेवीदार, मान्यवर व स्पर्धा परीक्षेच्या यश मिळवलेल्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी chairman Ashok Tekawade, vice chairman Tanaji Chaudhari, खजिनदार बाळासाहेब काळे, संचालक बाळासाहेब बडदे, ॲडव्होकेट सुभाष कोळपे, साधना दिडबाई, प्रभावती दुमाने, पंकज घोणे, विजया टेकवडे, सरव्यवस्थापक सतीश जाधव, डॉक्टर सुभाष तळेकर, मच्छिंद्र कोलते, विलास पोमन, गणेश भूतकर, सुजय बोत्रे या सभेसाठी मोठ्या संख्येने सभासद उपस्थित होते. यावेळी येथे जेजुरी देवस्थानच्या मुख्य विश्वस्तपदी मंगेश घोणे यांच्या निवडीचा सत्कार करीत असताना चेअरमन अशोक टेकवडे यांच्या हस्ते करण्यात आला. धन्यवाद.
बाळासाहेब काळे असतील, बाळासाहेब बडदे असतील, आमच्या त्या ठिकाणी वकील साहेब कोळपे साहेब असतील, साधनाताई दिडबाई असतील, आमच्या त्या ठिकाणी ज्येष्ठ महिला संचालिका प्रभावतीताई दुमाने असतील, सुजाता ढमाले आहेत, विजया टेकवडे आहेत, आमच्या त्या ठिकाणी राजाबापू आहेत, अजिंक्य आहेत आणि त्या ठिकाणी आमचे सहकारी दिलीपराव वाल्हेकर हे नागपूरला अजितदादा पवारसाहेबांच्या पक्षाच्या नागपूरच्या त्या अधिवेशनाच्या निमित्तानं ते तिकडे असल्यामुळं आपल्याकडे पोचू शकले नाहीत. आमच्या त्या ठिकाणी पंकजी घोणे सकाळपासून बसले होते, पण त्यांचं त्या ठिकाणी वडिलांची आज पित्र असल्यामुळं ते आपल्याला सगळ्यांना सांगून गेले.
उमेश, आमचे सहकारी चव्हाण हे औरंगाबादला त्याच्यामध्ये त्यांचे नातेवाईक थोडे आजारी असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणी अचानक जावं लागलं. एकूणच त्याच्यामध्ये सगळे संचालक या निमित्तानं उपस्थित आहेत. समोर अतिशय जीवाभावाचे सहकारी आहेत, अतिशय जीवाभावाच्या संस्थेचा सगळा स्टाफ आहे. मला आवर्जून त्या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की जसा उल्लेख त्या ठिकाणी गरुड सरांनी केला की मधल्या काळामध्ये 2-3 वर्षाचा कालावधी हा कोविडचा गेला आणि त्याच्यानंतर त्याचे परिणाम मात्र खूप वेगवेगळे त्या ठिकाणी झाले. जसं त्याच्यामध्ये आर्थिक बाबतीत झाले गुरुजी की आर्थिक लोकांची सुबत्तता अडचणीत आली, कंपन्या असतील, वेगवेगळ्या संस्था असतील त्या अडचणीत आल्या. त्याचा परिणाम त्या ठिकाणी हा फायनान्समध्ये काम करणाऱ्या सगळ्याच संस्थांच्यावरती झाला. त्याचबरोबर त्या ठिकाणी हल्लीच्या काळात आपण जर हॉस्पिटलमध्ये काही कामाचे म्हणजे आपल्याला काही आजार वाटला आणि हॉस्पिटलमध्ये तपासायला गेलो तर ते पहिले विचारतात की तुम्हाला कोविड होऊन गेला होता का, पहिले विचारतात ते. कारण कोविडमध्ये ज्यांना त्रास झाला त्यांना आता खूप इफेक्ट सगळे पुढे त्याच्यामध्ये होत आहेत आणि म्हणून त्याच्यामध्ये कोविडचा फटका नुसता आर्थिक बाबतीत नाही तर आरोग्याच्या बाबतीत सुद्धा खूप मोठा झाला आणि त्याच्यामधून त्या ठिकाणी अनेक संस्था अडचणीत आल्या, अनेक कुटुंब अडचणीत आली, अर्थव्यवस्था अडचणीत आली. पण याच्यामधून त्या ठिकाणी सावरत सावरत अनेक संस्था पुढे निघाल्या, अनेक त्या ठिकाणी व्यक्ती ज्यांना कोविडचा त्रास झाला ते सुद्धा पुढे निघाले आणि आपण सुद्धा त्याच्यामध्ये त्या पद्धतीने त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आम्ही आवर्जून त्याच्यामध्ये सगळ्यांना बोलवत असतो. म्हणजे त्याच्यामध्ये अण्णा पोमन बसलेत, आमच्या त्या ठिकाणी चौधरी बसलेत, आमच्या त्या ठिकाणी कुंजीर बसलेत, प्रमोद बसले, बरेच लोकांची नावं घेतात. आज खरं तर मला धन्यवाद द्यायचे स्टाफला की बापू हे सगळ्यांनी खूप फॉलो केला BM सगळ्यांनी, आणि म्हणून त्याच्यामध्ये आज सभासद एवढ्या मोठ्या संख्येने दिसत आहेत, एवढे सभासद आपल्याला कधी पाहायला मिळालेच नाही. आमच्या त्या ठिकाणी ऑडिटर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी आलेत सूर्यवंशी साहेब. खरं तर याच्यामध्ये मगाशी उल्लेख केला की स्टाफच्या बाबतीत जो काही बापूंनी उल्लेख केला, BM साहेबांनी उल्लेख केला, मला त्या ठिकाणी आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतंय की मागच्या एक आठवड्या 10-15 दिवसापूर्वी मी त्याच्यामध्ये आमच्या सतीश जाधव साहेबांना म्हटलं तेव्हा साहेब त्याच्यामध्ये 6:30 वाजलेत आणि तुमचं काम त्याच्यामध्ये बंद करून तुम्ही घराकडे निघालाय. ते मला म्हणले नाही नाही साहेब, मी <coughs> उद्यापासून दुरुस्ती करतो आणि 8-8:30 पर्यंत नक्कीच काम चालेल.
माहिती घ्यायचा प्रयत्न केला. मग मला 4 दिवसापूर्वी गुरुजी अशी माहिती समजली की सतीश जाधव साहेबांच्या मिसेसला चक्कर आली, त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, काही त्याच्यामध्ये मेंदूच्या शेजारी गाठ निघाली. मग पुढे मी त्यांना बोलून घेतलं, म्हणून जाधव साहेब काय काय नेमके विषय आहेत. मग त्यांनी मला सांगितलं की 1.5 वर्ष आलं माझे वडील हे चालू शकत नाहीत, वय वर्ष 92, आणि त्यांना स्वतः अन्न भरवायचं आणि त्याच्यामध्ये त्यांना बाहेर काढायचं, त्यांना आंघोळ घालायची, परत त्याच्यामध्ये घरात न्यायचं. आणि त्याच्याबरोबर गेल्या 6 महिन्यापासून आई फ्रॅक्चर झाल्यापासून आईचं वय आता 87 आहे, तिलाही त्या ठिकाणी रोज सकाळची बारी मला स्वतः भरवावं लागतं, संध्याकाळी मी गेल्यावर त्यांना त्या ठिकाणी भरवतो. आणि ही सगळी परिस्थिती सांगितल्यानंतर काल त्यांच्या मंडळीचं त्याच्यामध्ये ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालं, ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालं. काल मी स्वतः त्यांच्या घरी होतो. वडिलांना त्याच्यामध्ये काल खूप त्रास झाला, वडिलांना त्याच्यामध्ये अन्न सेवन करता येत नाहीये. मी त्यांना आज सांगितलं होतं की तुम्ही त्याच्यामध्ये येऊ नका, ही यंत्रणा बाकीचे काम करेल. पण शेवटी संस्थेसाठी साधारणतः त्याच्यामध्ये 2006-7 साली काम करण्याला सुरुवात करणारी व्यक्ती आज त्याच्यामध्ये एवढं सगळं असताना आज या ठिकाणी तुमचं सगळ्यांचं स्वागत केलं पाहिजे या पद्धतीने इथे येऊन बसली. मी पहिल्यांदाच त्या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचा आभारही मानतो. एवढा मोठा प्रसंग समोर आहे, मला माहीत नव्हतं. आणि वेळोवेळी त्याच्यामध्ये आम्ही चर्चा करायचो किंवा आपल्याला वसुलीपर्यंत इथपर्यंत गेलं पाहिजे, आपल्याला ठेवीपर्यंत इथपर्यंत गेलं पाहिजे, अनेक वेळा त्याच्यामध्ये, पण त्यांनी कधी आम्हाला हे सांगितलं नाही. आज त्याच पद्धतीनं देशमुख मॅडम आमच्या इथं आज सूत्रसंचालन करतायत, त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या संकटाला समोर जावं लागलं. इथं आणखीन काही त्या ठिकाणी आपल्या महिला भगिनी बसल्यात, त्यांनाही त्या ठिकाणी वेगवेगळ्या संकटाला सामोरं जावं लागलं. पण हे सगळी लोक, BM साहेब, ही महिला सुद्धा त्याच्यामध्ये ज्या वेळेला मंथ एंड असतो आपला, त्या वेळेला इथं खोपडे मॅडम बसल्यात, ज्योती आहेत, त्याच्यामध्ये बाकीचे सगळे लोक आहेत, गायकवाड मॅडम आहेत. BM ह्या ज्यांना 2-2 मुलं आहेत, घरी त्याच्यामध्ये सासू सासरे आहेत, घरी त्याच्यामध्ये पतीला त्याच्यामध्ये जेवायला ठेवायचं असतं, पण 8-8 9-9 वाजेपर्यंत गुरुजी हे मंथ एंडला, दर मंथ एंडला काम करत असतात.
शेवटी मी इथं असल्यानंतर आज जातो आणि त्यांना बाहेर काढायचा प्रयत्न करतो, तुम्ही जावा, घरी जावा, घरी जावा, घरी जावा, घरी जावा. आणि अशा पद्धतीनं खूप स्ट्रॉंग पद्धतीनं आज या महिला भगिनी काम करतायत. तुम्हाला आश्चर्य वाटेल की सासवडमध्ये राहणाऱ्या, जेजूरला राहणाऱ्या, नागरीला राहणाऱ्या महिला इथनं 7-7:30ला निघतात. सूर्यवंशी साहेब, 7-7:30ला. तुम्हाला आम्हाला समजा गाडी आहे, मोटरसायकल आहे, 7, 7:15, 7:30ला निघायचं, सासवडमधनं बस पकडायची किंवा दुसरं वाहन पकडायचं, जेजुरीत जायचं आणि जेजुरीतनं तिसरं वाहन पकडायचं आणि घरी पोचायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी परत दोन कच्च्या बच्चांना कुटुंबातलं सगळं आवरायचं आणि पुन्हा सकाळी त्याच्यामध्ये 9 वा 9:30 वाजता जेजुरीला यायचं, सासवडला यायचं. अशा पद्धतीचं कष्ट घेणाऱ्या खऱ्या झाशीच्या राणी या अनुसया त्या ठिकाणी संस्थेमध्ये काम करतात, म्हणून संस्थेचा ग्रोथ त्या ठिकाणी वाढला आहे. आज इथून त्याच्यामध्ये आमच्या महिला निघतात आणि गुरुजी कुठं जातात माहिती आहे का? भिगवणला जातात. आणि ते इथून महिला निघतात आणि नातेपुत्याला जातात, नातेपुत्याला, आणि तिथं त्याच्यामध्ये लोकांच्या समोर 4-4 महिला जातात आणि तिथं त्याच्यामध्ये लोकांच्या समोर संस्था कशी व्यवस्थित आहे, संस्था कशी चांगली आहे, संस्था कशी विश्वासाची आहे हे बारामतीत जाऊन सांगतात, भिगवणला जाऊन सांगतात, साखरवाडीत जाऊन सांगतात, शिरवळला जाऊन सांगतात, पुण्यामध्ये त्या ठिकाणी दिघीला जाऊन सांगतात, नगरला जाऊन सांगतात. ह्या महिला आमच्यापेक्षा गणभर त्याच्यामध्ये अधिकचे जास्त काम करणाऱ्या महिला आहेत आणि म्हणून या संस्थांचा विकास या पद्धतीने त्या ठिकाणी पुढे नेला. तानाजी बापूंना बाळासाहेब काल म्हणलं की आपल्या लोकांना ज्या वेळेला हा त्याच्यामध्ये 150-200 लोकांचा स्टाफ काम करतोय, त्यावेळेला ह्याच्यातल्या 50 महिला स्वतःच्या फोर व्हीलरमधनं ज्या वेळेला या संस्थेत कामाला येतील त्याच वेळेला खऱ्या अर्थानं आपलं काम चांगलं चाललंय हे होईल. अनेक गोष्टी आहेत, अनेक विषय आहेत. ठेवीदार खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी विश्वास टाकला, त्याचा उल्लेख त्या ठिकाणी बापूंनी केला की वसंत मोरे साहेबांच्याकडे काही महिला गेल्या आणि त्यांनी त्या ठिकाणी त्यांना सांगितलं की आम्हाला त्याच्यामध्ये बाबा आमचं कर्ज जास्त झाले, व्याज जास्त झाले, आमचा हाच त्रास झाला, तो त्रास झाला. त्यांनी त्या ठिकाणी त्याच्यामध्ये आमच्या समोर या गोष्टी मांडल्या. त्या गोष्टी मांडल्यानंतर निश्चितपणानं त्या मांडायच्या अगोदर त्यांनी थोडं यूट्यूबमध्ये गेले, आणखीन काय चॅनलवरती गेले, त्याच्यानंतर मग आमचा डायलॉग चालू झाला. मी त्यांना म्हणलं, मोरे साहेब तुम्ही म्हणताय तसं आपण मदत करू ना, संस्था एवढी व्यवस्थित झालेली आहे की या लोकांना मदत करण्याची आमची तयारी आहे. मग त्यांना ते पटलं. मग त्यांनी म्हणलं आमच्या तिथं बोलवतो महिलांना. म्हणलं बोलव तुमच्या तिथं. म्हणजे माझ्याकडे एवढ्या एवढ्या महिलांची यादी, म्हणलं बोलवा. आमचा स्टाफ गुरुजी तिथे गेला आणि सगळ्या महिलांना म्हणजे तुमचं दाखवा काय आहे ते. आणि मग मोरे साहेबांच्या समोर हे क्लिअर झालं की यांनी कर्ज घेतलेले, यांचं एवढं असं आहे, एवढं तसं आहे, ते तसं आहे. त्यांचं सगळं शंकाचं निरासन झालं. जवळपास त्यांनी सांगितलं मी 1400-1500 महिलांचं त्याच्यामध्ये हे होते, त्यांच्याकडे जेवढ्या महिला आल्या तेवढ्या सगळ्यांचं समाधान करून संस्थेने त्यांचे अकाउंट क्लोज करून घेतलं. हे सगळं करत असताना देशामध्ये महात्मा गांधींनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं. त्याच महात्मा गांधींचं रशियातल्या अमेरिकेतल्या माणसाने काय केलं नाही, भारतातल्या माणसाने त्यांचं काय केलं.
इथलेच की.
आज महात्मा फुले 150 वर्षापूर्वी त्याच्यामध्ये त्या ठिकाणी ज्या वेळेला शिक्षणाची दालनं नव्हती काय, त्यांनी पुढाकार उचलला. सावित्रीबाई फुलेंनी तो पुढाकार घेतला. त्यांच्या अंगावरती शेण टाकायला अमेरिकेतले कोण आले नव्हते, इथल्याच लोकांनी टाकलं. आज त्याच्यामध्ये तुम्ही बघा, इतरही बाकीच्या गोष्टी बघा, की ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर जो मनुष्य काहीतरी करायला निघतो त्याच्यावरती आरोप होत असतात. आरोप कोणावरती होतात? जो काहीतरी करायला निघालाय. मी ठेवीदाराला हे सांगू इच्छितो की आम्ही अजिबात म्हणजे अजिबात आम्ही आमचं म्हणणं आहे, ज्यांनी कर्ज घेतलंय त्यांनी ते भरलं पाहिजे, व्यवस्थित भरलं पाहिजे. हां, तुमची अडचण असेल ठीक आहे, संस्था काही मदत करायला तयार आहे, पण तुम्ही पळवाटा शोधून जर काय करत असाल तर संस्था अजिबात त्याच्यामध्ये कुठेही कमी पडणार नाही. आणि त्या पद्धतीने त्या ठिकाणी हे सगळं कामकाज चाललंय. आत्ताच मला त्याच्यामध्ये BM phone आला, जी जी TV मधनं, जी 24 तासमधनं, अहो ते असं असं झाले बोलले, शिरूरला काय तुमच्याबद्दल काही संस्थेच्याबद्दल तुमच्याबद्दल काही हे झालं, पण अहो सगळं खोटं आहे. मग त्यांनी मला काही डॉक्युमेंट पाठवले, मग मला समजलं की त्याच्यामध्ये खरंच बघितलं तर ते कोर्टामध्ये तशा प्रकारचं दाखल झालं. मग मी माहिती घेतली काय झालं काय झालं, आत्ता एवढंच म्हणजे आत्ता सगळं चाललं होतं.
सकाळी सकाळी.
अहो आत्ता एवढं माहिती घेतली तर त्यांनी अशी चालाकी केली, म्हणजे एक गुरुजी दोन व्यक्ती आमच्याकडे आल्या आणि ह्या तालुक्यातल्या दोघा तिघांनी त्यांना आमच्याकडे आणलं. कशाला आणलं की एक गुळाचा चांगला व्यवसाय चालू करतायत, हां शेतकऱ्याची पोरं, त्यांना त्याच्यामध्ये लोन द्या. आम्ही गुरुजी त्यांना त्याच्यामध्ये पहिल्यांदा 50 लाख रुपये लोन दिलं, त्याच्यामध्ये 50 लाख रुपये लोन दिलं, त्याच्यामध्ये त्यांना आम्ही त्याच्यामध्ये सांगितलं करा उभा, त्याच्या उद्घाटनाला बी आम्ही गेलो, त्यांनी चालू केलं. नंतर ते आमच्याकडे आले, म्हणले गडबड झाली. म्हणजे काय, म्हणजे मी सावकाराचं पैसे घेतलं होतं आणि तो सावकार आता गुळाचा व्यवसाय चालून द्या ना, त्याला 31-40 लाख रुपये दिले तर ठीक आहे, नाही तर टक्केवारीतले पैसे. संस्थेनं त्याही परिस्थितीमध्ये पुन्हा 50 लाखाची काय केली, मदत केली.
चालू झालं परत. म्हणलं मी गुजरातला माल पाठवतोय, राजस्थानला माल पाठवतोय, थोडंसं शिशी आता आम्हाला करून द्या, आम्हाला पैसे कमी पडलेत. आम्ही बघितलं वजन काटा चांगला चाललाय, कॉम्प्युटर चाललंय, चला म्हणजे आम्ही परत त्याच्यामध्ये 25 लाख रुपये दिले. काय नंतर त्यांच्यात वाद झाले,
पार्टनरशिप.
त्या दोन्ही पार्टनरशिपमध्ये वाद झाले आणि ते बंद पडलं. बंद पडल्यानंतर आम्ही त्यांना भेटायचं, सांगायचं की हो हे तुम्ही त्याच्यामध्ये काय करा, हे मिटवून घ्या तुमचं तुमचं आणि संस्थेचे पैसे भरा. संस्थेचे पैसे काय भरायचे, त्यांची नंतरची प्रवृत्ती राहिली नाही. त्यांच्यावरती एकशे एक झालं BM, त्यांच्यावरती आर्बिट्रेशन झालं, सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पुढे ते गायब झाले, म्हणजे तिथनं हल्ले आणि पुण्यात राहायला आले. पुण्यातनं मग काय सापडणार, पत्ते सापडणार, काय सापडणार. मग संस्थेनं सगळ्या पुढच्या कारवाया केल्या, पेपरला नोटीस दिल्या आणि त्यांच्या प्रॉपर्ट्या काय केल्या, कायदेशीररित्या जप्त करून त्या ठिकाणी लिलाव केला.
जप्त.
आता लिलाव केल्यानंतर जामीनदारांची पुढे चालू झाल्या सगळ्या जप्त्या फिरत्या. मग लोक कायदेशीर जे काही लूज फॉल्स असतात ते पाहायला प्रयत्न करतात. मग आता आज त्यांनी काय केलं, अजित नागरी आणि अजित मल्टी म्हणून केस दाखल केली नाही, वेगळं नाव टाकलं. मगाशी मला जाधव साहेबांनी दाखवलं अजित फाउंडेशन, काय अजित अर्बन कॉपरेटिव्ह फाउंडेशनचं असं नाव कोर्टामध्ये टाकून दिलं आणि तिथं आमची नावं टाकून दिली. जाधव साहेब मगाशी ते दाखवलं ना की अजित फाउंडेशन काहीतरी वेगळं, आणि त्याच्यामुळं आम्हाला कोणाला नोटीसच कसले आले नाहीत, कारण आम्हाला नोटीस यायचं कारणच नाही, कारण ते वेगळं.
वेगळं आहे.
आणि मग कोर्टाने सांगितलं की हे दाखल करून घ्या आणि ते तपासायला त्यांनी शिरूरच्या म्हणजे मांडवगणच्या त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला पाठवून दिलं. मांडवगण पोलीस स्टेशनला आपले लोक संपर्कात होते, त्या स्वतः पोलिसांनी सांगितलं की याच्यात काय दम नाही, मला कळतंय, आम्ही कोर्टाला त्याच्यामध्ये ते काय करणार आहे, दाखल करून टाकणार कोर्टाकडे, हे असं असेल.
सांग.
पण तोपर्यंत ती कोर्टाची जी काही FIRची कॉपी असती ती बाहेर पडली.
पडली.
शेवटी वर्तमान पत्रवाले आहेत, मीडियावाले आहेत, त्यांनी इकडे तिकडे टाकायला सुरुवात केली.
मीडियावाले.
आणि मग मला त्या ठिकाणी जीवाल्याचा फोन आला की त्यांना सांगितलं मी तुम्हाला सगळं सांगतो, आणि त्यांनी ते ऐकलं. ऐकलं साहेब ठीक आहे, हरकत नाही, आम्हाला कळलं याच्यामध्ये काही हे नाही आहे. पण मग ह्याचं नावं कोणाची आली, ते हुशार, त्यांनी नाव टाकलं दिलीपराव वाल्हेकरांचं, त्यांनी नाव टाकलं BM काळे साहेबांचं, त्यांनी नाव टाकलं विजय टेकवडेंचं, बापूचं नाव टाकलं ना बरं त्यांनी, BM
माझ्याकडे आहे ना कॉपी.
हा बापूचं नाव नाही टाकलं काय. आणि अशा पद्धतीने आमची 7-8-10 नावं टाकून दिली. हरकत नाही, संस्थेला अशा प्रकारचे याच्या अगोदर 3 वेळा वेगवेगळ्या ठिकाणी तोंड द्यावं लागलं. फलटणला अशाच पद्धतीने चुकीचं टाकलं होतं, डायरेक्ट हायकोर्टात संस्था गेली, ते केस ओढून टाकली. आताही त्याच्यामध्ये सोमवारी आपण त्याच पद्धतीने लगेच जाणार आहोत, काय अडचण नाही. बाकीचे काय सांगायचं तात्पर्य असं की पैसे भरायचे नाहीत, आणि ज्या वेळेला पैसे तुम्हाला भरावेच लागतील, लिलावच होतील, त्यावेळेला कुठेतरी त्याच्यामध्ये त्या ठिकाणी शोधायच्या लूज फॉल्स आणि हे कार्यक्रम करायचे.
आणि त्यावेळेस
आमच्या तर त्याच्यामध्ये दिलीपराव वाल्हेकर नागपूरहून फोन केला, अहो ते बघा ना काय काय झालं, म्हणजे काय चिंता करू नका, त्याचं काय टेन्शन घेऊ नका.
अजिबात टेन्शन घेऊ नका. नाही म्हणलं तर बातम्या लागेल. अहो म्हणले ह्याच्या अगोदर किती बातम्या लागल्या काय, पण या सगळ्या बातम्या लागल्या असतील, काय लागल्या असतील, आमच्यातलं त्याच्यामध्ये एकही ठेवीदार मागच्या वर्षी कुठेही हल्ला नाही. उलटा त्याच्यामध्ये 35% ठेवीमध्ये वाढ ही संस्थेची झाली. आणि त्याच्याही पुढं ज्या ज्या वेळेला अशा प्रकारचे कोणी त्याच्यामध्ये संघटना पुढे आल्या त्यावेळेला कित्येक वेळेला बाळासाहेब बापू कित्येक वेळेला एक एक महिला, फक्त एक एक महिला त्या तीन तीन लोकांना त्या ठिकाणी उत्तर देत होती, ती मागं सरली नाही. ह्या आमच्या त्या ठिकाणी स्टाफचं आणि त्या ठिकाणी आमच्या सगळ्याच अधिकाऱ्यांचं मला कौतुक करावं असं वाटतं. खरं तर मला असं वाटलं सतीश जाधव साहेब गेलेत, पण सतीश जाधव पुन्हा त्या ठिकाणी येऊन बसले. मी तुम्हाला म्हटलं होतं की बा त्याच्यामध्ये तुम्ही मगाशी त्याचा उल्लेख जाधव साहेब मी सगळा केला. खरं तर त्याच्यामध्ये आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये की ज्या वेळेला मनुष्य सुरुवात करतो चांगल्या कामाला त्यावेळेला ह्या गोष्टी घडत असतात. मला काल एक पत्रकार भेटले आणि त्यांनी सांगितलं, अहो हे असं असं तुमच्यावरती आलं. म्हणलो हे आमच्यावर काय जनरली चालू आहे, म्हणलं आम्ही बसलो टाईप करतो त्यामुळे चालू आहे. मग मी त्या पत्रकारांना विचारलं, तुम्ही तिघंजण बसलाय म्हणलं, मला वाटतं काय आपले नानाच होते. आणि तिघांना मी विचारलं, म्हणलं बा तुम्ही सकाळपासून काय पाप केलं का? नाही म्हणलं बा काय पाप आहे, आम्ही आपलं घरनं उठलो, दिवसभर काम केलं. म्हणलं कोणाला शिवीगाळ केली का? अजिबात नाही म्हणले. कोणाचं काय वाईट केलं का? म्हणले अजिबात नाही केलं. म्हणले कसं काय विचारता तुम्ही, आम्ही काय केलं नाही म्हणले. म्हणलं तुम्ही पाप केलं म्हणलं, तुम्ही सकाळपासून पाप केलं म्हणलं. ते तिघही माझ्याकडे अचंबित झाले, पाप केलं म्हणलं, हो पाप केलं तुम्ही. तुम्ही जेव्हा सकाळी घरातनं बाहेर निघाला आणि रस्त्यावर पाला पाचोळा पडला होता, त्याच्या खाली काही मुंग्या होत्या, काही सूक्ष्म जीव होते, तुम्ही पाय देऊन त्यांना त्या ठिकाणी त्यांना शिरडल्या. तुम्ही रस्त्याने आला, अनेक सूक्ष्मजीव तुम्ही काय केले, मारलेत. म्हणजे याचा अर्थ जो चालायला निघतो, जो पळायला निघतो, त्याच्याकडून त्या ठिकाणी काहीतरी होत असतं, पण त्यांनी लढत राहायचं असतं, पुढं जायचं असतं. हे आम्ही त्याच्यामध्ये त्या ठिकाणी थोडं आम्हाला, मी राजकारणाच्या बद्दल बोलणार नाही, पण ते आम्हाला त्याच्यामध्ये मोदी साहेबांच्याच पाहायला मिळालं. मोदी साहेब होते परदेशामध्ये होते आणि त्यांच्या हस्ते मोठे कार्यक्रम तिथे चालले होते. आणि त्यांना बातमी गेली की पहलगाममध्ये ते असं असं घडलं, ते परदेशातनं ते रद्द केले, कॅन्सल केले आणि माघारी आले. आपल्याला असं वाटलं आता 7 दिवस झालं, 8 दिवस झालं, काहीच होत नाही आहे, सगळ्या चर्चा विचारचा चालू झाल्या सगळ्या त्याच्यामध्ये. आणि नंतर आपल्याला कळलं 2 आठवड्याने की काय कार्यक्रम त्यांनी त्या ठिकाणी केला. म्हणून त्याच्यामध्ये या असल्या बातम्या बितम्या येत राहणार, शेवटी शेवटी ह्या सगळ्या प्रक्रिया ह्या चालू राहणार. पण आपलं ध्येय आहे या वर्षाअखेर, जसं आज त्याच्यामध्ये आपण सगळा उल्लेख केला त्या गोष्टीचा, त्याच्यामध्ये खरं तर आमच्या सारिका घोरपडे मॅडम पुढे आहेत, मॅडम या इकडे पुढे या, मॅडम या, या पुढे या, या या.